नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
शेतकऱ्यांकडे सिबिल स्कोर मागणाऱ्या शाखाधिकाऱ्यांवर फौजदारी दाखल करा. अवकाळी पावसाच्या नुकसान भरपाईसाठी वित्तमंत्र्यांकडे बैठक लावणार. पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत. जर बँकेचा शाखाधिकारी शेतकऱ्यांकडे कर्जासाठी सिबिल स्कोरची मागणी करत असेल तर अशा शाखाधिकाऱ्यांवर फौजदारी दाखल करण्याचे निर्देश देताना अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी अधिवेशन काळात वित्तमंत्री अजित पवार यांच्याकडे बैठक लावली जाईल, असं पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी म्हटलं आहे. रत्नागिरी जिल्हा आंबा उत्पादक बागायतदार यांच्या अडीअडचणी संदर्भात पालकमंत्री डॉक्टर सामंत यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात बैठक घेतली. बैठकीला अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शिवकुमार सदाफुले, जिल्हा उपनिबंधक डॉक्टर सोपान शिंदे, प्रांताधिकारी जीवन देसाई आदी उपस्थित होते. पालकमंत्री डॉक्टर सामंत यांनी म्हटलं आहे की सिबिल स्कोर मागून बँका जर त्रास देत असतील तर त्यांच्यावर फौजदारी दाखल करा. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना, आंबा बागायतदारांना मिळवून देण्यासाठी तसेच जे साडेचार कोटी रुपये परत गेले आहेत त्यासाठी देखील वित्तमंत्री अजितदादांकडे एकत्रित बैठक घेतली जाईल. या बैठकीला सहकार मंत्र्यांना निमंत्रित करू. शेतकऱ्यांचे निश्चितपणे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू. यानंतर पालकमंत्र्यांनी सांडे लागवण आणि काळबादेवी गावातील भूसंपादनाबाबत, रेवस रेड्डी महामार्गाबाबत, जे एस डब्ल्यू आणि कॉन्फिडन्स गॅसबाबत आणि ट्रक टर्मिनलच्या अडीअडचणी संदर्भात बैठका लावून योग्य त्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.